नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी कारल्याची भाजी. तर कडू न लागण्यासाठी ही टिप्स लक्षात ठेवा. तर खूप सोपी आहे ही कारल्याची भाजी बनवायला आणि बिलकुल पण कडू लागत नाही अशा प्रकारे जर बनवली तर. तर मी कारले रात्री चिरून ठेवले होते आणि हळद मीठ टाकून पातेल्यामध्ये रात्रभर तसेच ठेवले होते. नंतर सकाळी सकाळी हळद आणि मिठाचं पाणी तयार झालं. तर हे पाणी हाताच्या साहाय्याने कारल्यामधलं जे पाणी, कारल्याला पाणी सुटतं ते हाताच्या साहाय्याने हे पाणी पिळून घ्यायचं आहे. तर हळद मीठ टाकून रात्रभर ठेवलं की हे पाणी खूप असं निघतं आणि या पाण्या हे पाणी निघलं की कडसर कडसरपणा कमी होतो. तर हे पाणी हाताने असं पिळून घ्यायचं आहे. तर का कारलं बिलकुल पण कड कडू लागत नाही ही. आणि दुसरं म्हणजे क कारल्याच्या भाजीमध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोनं पण बिलकुल बिलकुल कडू लागत नाही. नंतर मी खो शेंगदाण्याचा कूट बारीक भाजून बारीक वाटून घेतल्यानंतर लाल तिखट एक चम्मच, हळद चवीपुरतं मीठ, लसूण पेस्ट तयार करून घेतली आणि थोडासा कोथिंबीर घेतला बारीक चिरलेला आणि खोबरकीस टाकायचं थोडंसं. टोमॅटो टाकला की जरा पण कडू लागत नाही कारलं. नंतर थोडंसं मीठ टाकायचं, सॉरी थोडासा काळा मसाला टाकायचा आणि पातेल्यामध्ये मी एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं असं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मोहरी जिरं टाकायचं. मोहरी जिरं तडतडल्यानंतर लसूण कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनटं लसूण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर लसूण दोन मिनटं तेलामध्ये भाजल्यानंतर लगेच लाल तिखट मीठ हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित हे वे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर दोन मिनटं हे मिश्रण असंच परतून घ्यायचं आहे. दोन मिनटानंतर याच्यामध्ये कारलं टाकायचं. तर हे कारलं टाकायचं आणि दोन मिनटं कारलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला व्यवस्थित कारल्याला मिक्स होईल असा मिक्सर मिक्स करून घ्यायचा आहे. तर कारल्याची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही कारलं शिजण्यासाठी पाण्याचा शिलकावा मारला तरी पण चालेल. तर खूप छान लागते ही कारल्याची सुकी भाजी. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवर नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा ही भाजी अशी शिजली शिजली शिजू द्यायची आहे. पाच दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे या भाजीला. तर वाफ काढून घ्यायची आहे आणि वरतून थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबाने पण कडसरपणा जातो कारल्यामधला आणि खूप ते चव पण येते खूप छान. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली वरतून आणि एक अर्धा चिरलेला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर कारल्याची भाजी खूप चवदार आणि चविष्ट लागते.
रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला. तर मी अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. तर लिंबू पिळल्यानंतर परत याला दोन मिनटं असंच वाफवून घ्यायचं आहे. तर खूप मस्त लागते ही कारल्याची भाजी तोंडी लावायला. वरणा वरण भात जर बनवला तर पोळीसोबत तोंडी लावायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त रहा. स्वस्त रहा, मस्त खा. धन्यवाद.